नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यात ट्रेनमधून 13 प्रवासी पडले, 4 जणांचा मृत्यू. शरद पवारांनी सांगितले वारंवार मुंबईतील रेल्वे अपघाताचे कारण, म्हणाले खापर फोडून चालणार नाही, उपाय देखील सांगितले पाहिजेत. POP Ganesh मूर्तीवरील बंदी रद्दबाबत मुंबई हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निकाल. राहुल गांधींनी विचारले EC Haryana Maharashtra निवडणुकीचा डेटा कधी शेअर करणार, तारीख सांगा. आणि हनीमूनला गेलेले इंदूरमधील ट्रान्सपोर्ट व्यावसायिक राजा रघुवंशी यांची पत्नी सोनम हिनेच सुपारी देऊन हत्या केल्याचे उघड. 11 मे रोजी झाले होते लग्न. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच बातमी वडवणी पोलिसांच्या कारवाईची. दिनांक 8/6/2025 रोजी दुपारी वडवणी पोलीस ठाणे हद्दीमध्ये उपळी या गावात एक इसम गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करीत असल्याची गोपनीय माहिती वडवणी प्रभारी वर्षा वगाडे यांना मिळाली. त्यांनी तात्काळ मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी छापा मारला असता तेथे फिरोज सिकंदर कुरेशी वय 35 वर्षे राहणार उपळी हा त्याच्या घरामध्ये गोवंश जातीची जनावरे कत्तल करताना मिळून आला. पोलिसांनी घटनास्थळावरून 80,000 रुपये किमतीचे 400 किलो वजनाचे गोवंश जनावरांचे मांस, लोखंडी सुरे व लाकडी ओंडका जप्त केला आहे. सध्या आरोपी अटकेत असून पुढील तपास सहाय्यक फौजदार विष्णू जायभाये हे करत आहेत. तर सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वडवणी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा होगाडे, पोलीस उपनिरीक्षक राजू राठोड, संदीप चव्हाण, पोलीस अंमलदार विष्णू खरात, किरण इरमले, वसंत खरे यांनी मिळून केली. बीड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात आज महायुतीच्या कार्यकर्त्यांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केले. आमदार संदीप क्षीरसागर यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांची विकास कामे मुद्दामहून रोखल्याचा आरोप आंदोलकांनी यावेळी केला. सन 2019 सालापासून आमदार संदीप क्षीरसागर हे कोट्यवधी रुपयांची टक्केवारी घेऊन कामांमध्ये अडथळा निर्माण करत असल्याचा थेट आरोपही स्थानिक पदाधिकाऱ्याकडून यावेळी करण्यात आला. विशेष म्हणजे हे आरोप केवळ आमदारावरच नव्हे तर काही प्रशासकीय अधिकाऱ्यांवर देखील करण्यात आले. ते केवळ तोडपाणी मिळवण्यासाठी कामे थांबवत असून ही बाब उपमुख्यमंत्री व पालकमंत्री अजित पवार यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी हे आंदोलन केले जात असल्याचे आंदोलकांनी म्हटले आहे. पाहूयात यावेळी आंदोलक काय म्हटले ते.
बीडच्या आमदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. बीडच्या आमदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
अधिकारी ॲडव्होकेट राजेंद्र राऊत आणि भाजप, शिवसेना शिंदे गट, आमची राष्ट्रवादी अजितदादा गट, हे सगळे मिळून म्हणजे विलक्षण योगायोग आहे. आणि ही गोष्ट याच्यापूर्वी कधीही घडलेली नाही आहे जिल्ह्याच्या इतिहासामध्ये की तीन तीन पक्षाचे खालचे ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते मिळून धरणे आंदोलनासारखं आंदोलन करत आहेत. हा म्हणजे जिल्ह्यासाठी गौरवशाली आहे का दुःखद आहे हेच आम्हाला मुळात कार्यकर्ता म्हणून कळत नाही आहे. स्थानिक आमदारांनी वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये धमकीवजा हे करून खाली ग्रामपंचायतला येणारे फंड हे असतील हे अडवायचे, तिथं मार्कआउट न देणे, स्वतःला भेटल्याशिवाय तोडपाणी झाल्याशिवाय कामे चालू करू न देणे, हे उद्योग केल्यामुळे ह्या सर्वपक्षीय लोकांना एकत्र येऊन आज धरणे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. आणि याची मूळ सुरुवात बीड शहर, बीड नगर परिषदेच्या माध्यमातून जी कामं होतात ती कामं अडवून त्याचं काय झालं हे गेल्या 5 वर्षात आम्ही हेच गोष्ट सांगतोय. प्रत्येक शासन, प्रशासन, आमचे नेते यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे आणि तो सिलसिला आजही कायम आहे.
जुन्या पिढीतील एक मौल्यवान मोहरा आत्माराम शोभाजी कोंबडे यांचे वयाच्या 92व्या वर्षी दिनांक 7 जून 2025 रोजी दुपारी माजलगाव तालुक्यातील बाभळगाव येथे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. मूळचे धारूर तालुक्यातील जहागीर मोहा येथील रहिवासी व सध्या माजलगाव तालुक्यातील बाभळगाव येथे स्थायिक झालेले श्री आत्माराम कोंबडे हे अखिल भारतीय कोळी समाज परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष भाई बंदरकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत होते. त्यांनी अखिल भारतीय कोळी समाज परिषद बीड जिल्हा संघटक म्हणून अत्यंत निष्ठेने आणि कार्यक्षमतेने काम पाहिले. त्यांचे योग्य मार्गदर्शन आणि त्यांच्या शिस्तप्रिय स्वभावामुळे समाजात आणि नातेसंबंधात एक वेगळीच त्यांची ओळख निर्माण झाली होती. त्यांच्या प्रेरणेतून आज समाजातील अनेक तरुण हे तलाठी, कृषी अधिकारी, वकील, इंजिनियर, डॉक्टर, प्राध्यापक, तहसीलदार तसेच उपजिल्हाधिकारी यासारख्या उच्च पदावरती कार्यरत आहेत. त्यांच्या पश्चात 2 मुले, 4 मुली, पत्नी असा परिवार आहे. कोंबडे परिवाराच्या दुःखामध्ये युवा दर्पण लाईव्ह परिवार सहभागी आहे. लग्नासाठी मुली दाखवून मुलाच्या आईकडून तब्बल 5,70,000 रुपये घेऊन अगोदर एका मुलीशी लग्न लावून दिले, मात्र ती पळून गेल्याने पुन्हा दुसऱ्या मुलीशी लग्न लावून दिले, परंतु तिनेही विश्वासघात केल्याचा धक्कादायक प्रकार आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाणे हद्दीत उघडकीस आला आहे. एकंदरीत बोगसपणे लग्न लावून देणारी आणि त्या बदल्यात मोठ्या प्रमाणात पैसे उकळणारी टोळीच बीड जिल्ह्यात सक्रिय असल्याचे मागील 2 दिवसात घडलेल्या 2 प्रकरणावरून स्पष्ट झाले आहे. आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाणे हद्दीत एक 55 वर्षीय आईने आपल्या मुलाची फसवणूक झाल्याची तक्रार दिली आहे.
लक्ष्मण साहेबराव जगताप, विष्णू मसू कुराडे दोघेही राहणार आष्टी तालुका आणि ज्योती पाटील राहणार वाघोली पुणे यांनी मुलाच्या आईकडून 5,70,000 रुपये घेऊन मुलाच्या लग्नासाठी मुली दाखवल्या. निकिता नावाच्या मुलीसोबत दिनांक 16 मार्च 2025 रोजी लग्न लावून दिले, मात्र काही दिवसातच ती मुलगी पळून गेली. त्यामुळे मध्यस्थ असलेल्या तिघांनी आणखी एक स्थळ आणले आणि अश्विनी हिच्यासोबत दिनांक 11 मे 2025 रोजी त्याच मुलाचे लग्न लावून दिले, परंतु निकिताप्रमाणेच अश्विनी ही देखील पळून गेली, अशी फिर्याद मुलाच्या आईने अंभोरा पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यानंतर मुलाच्या आईस लक्ष्मण जगताप, विष्णू मसू कराडे या दोघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचेही तक्रारीत म्हटले आहे. त्यानुसार अंभोरा पोलीस ठाण्यात जगताप, कुराडे व पाटील यांच्यासह निकिता आणि अश्विनी या नवरी मुलीविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भडके हे करत आहेत. अशाच प्रकारची घटना वडवणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत देखील 2 दिवसापूर्वीच उघडकीस आली होती. त्यावरून बीड जिल्ह्यातील लग्नाळू तरुणांनी सावध होण्याची आता वेळ आली असून आपले लग्न जमवताना आपण अशा प्रकारच्या टोळीकडून गंडवले तर जात नाहीत ना, याची दक्षता घेणे आवश्यक आहे. नसता नवरीसोबतच मोठ्या रकमेला देखील मुकावे लागते आणि शेवटी हातात काहीच न राहता पश्चाताप करण्याची वेळ येते. त्यामुळे एकंदरीतच बीड जिल्ह्यातील तरुण पोरांनी आता खऱ्या अर्थाने सावध होण्याचीही वेळ आली आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. एका विवाहित महिलेने विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडल्यानंतर महिलेच्या पतीने देखील गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना परळी तालुक्यातील गाडे पिंपळगाव येथे घडली. अर्चना आदिनाथ बुळे वय 21 वर्षे राहणार गाडे पिंपळगाव या महिलेने काल पांडुरंग रंगणे यांच्या शेतात विहिरीत उडी मारून आत्महत्या केली होती. पत्नीने आत्महत्या केल्यानंतर पती आदिनाथ अशोक बुळे यानेही गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला, मात्र त्याला वाचवण्यात यश आले. सदर विवाहित महिलेने कोणत्या कारणावरून आत्महत्या केली हे मात्र स्पष्ट होऊ शकले नाही. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.